हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचं जेवण? भाऊ बहिणींना कसे आहेत तुम्ही? बरे आहे का तुमची तब्येत वगैरे सगळं? पाऊस पाणी काय म्हणतोय? आणि विषय म्हणजे गौराई गणपती काय म्हणतात, तर आज गौराईंचं पुरणपोळीचं जेवण आहे. तर कोणाकोणाच्या घरी गौराई असतात नक्की सांगा मला. आता आपल्या घरी तर काय नसतो बरं का भाऊ बहिणींनो, गौराई पण नसते आणि गणपती बाप्पा पण नसते, तर बसवलंच नाही. पण बसू ज्या दिवशी आपल्या घरी गणपती किंवा गौराई येईल ना त्या दिवशी नक्कीच आपण बसवणार. तर भाऊ बहिणींनो, चांगलं 2-3 दिवस झालं काय माझं व्हिडिओ नाही. तर काय पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, माणसं मस्त मला म्हणतात खाऊन पिऊन हिला काय झालं आजारी पडाय,
हे मीशोवरून मागवलं? हो. ऑर्डर केलं आणि आवडलं नाही तर? आई,
खाते पिते आजारी नाही पडले बरं का मी. आता गोळ्या हे तर चालू आहे त्या मला, त्यात काय वाद नाही बघ.
सामान पिकअप होतात 5 मिनिटात म्हणजे रिटर्न करतात 5 मिनिटात पूर्ण पैसे परत.
गेल्या गोळ्या, ह्या गोळ्या चालू आहेत. डोकं जरा काय होतं दुखायला लागल्यानंतर ना जरा शांत डोकं ठेवून राहते जरा मी 1-2 दिवस भावा बहिणींना. डोकं दुखायला लागल्या भरपूर असं डोकं दुखतं माझं, त्यामुळं हे 15 दिवसाचे 15 गोळ्या दिल्या होत्या, ह्यातल्या 3 राहिल्यात आता, 12 खाल्ल्या.
ही गोळी खाल्ली ना मला सकाळचं उठलं ना असं जडपणा हाताला यायचा, मुंग्या यायच्या माझ्या हाताला आणि पूर्ण अंग असं जड जड व्हायचं माझं. तिथं लिहिलेलंच आहे, इथं वर लिहिलंय बघा, सूज, जडपणा, आळस वाटल्यास रात्री अर्धी गोळी बंद करा, म्हणजे अर्धीच घ्यायची होती, अर्धी गोळी बंद करायची होती, संध्याकाळी एक होती. आणि भरपूर अंग जड ही आलं ना तर मग हेच करायचं होतं, काय बंद करायची होती गोळी. गोळ्या बी लय महाग आहेत भावा बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचं, एवढ्याच गोळ्या आहेत का नाही तुम्हाला सांगते, 1700-1800 रुपयाच्या गोळ्या आहेत ही. आता जशी तुम्हाला सांगते एक अशी लंबतुळी गोळी होती, ती गोळी खाल्ल्यानंतर आहे ना भरपूर अशी मला भूकही लागायची. ती गोळी खाल्ली ना इतकी एवढी मला भूक लागायची ना काय तुम्हाला सांगायचं, असं वाटायचं मी दिवसात 2-2 आणि 3-3 वेळा जेवण करावं, इतकी मला भूक लागत होती. पण आता जशी ती गोळी बंद केली ना, म्हणजे 15 दिवस होऊन गेलं मला ती गोळी बंद केलेली, म्हणजे साधारणपणे 12-13 दिवस झालं त्या दवाखान्यात आलेलो, गोळी बंद केलेली आहे. तर जशी गोळी बंद केली ना तशी माझी भूक पण आहे ना अशी कमी कमी झाली. म्हणजे पहिलं जे मला आहे ना असं किती जर खाल्लं ना तरी असं मला खाऊ वाटायचं भरपूर, असं वाटायचं की जेवण करावं, भरपूर जेवण करावं असं व्हायचं मला. पण आता जशी ती गोळी बंद केली ना तसा आहार पण कमी कमी आला आहे माझा, असा विषय झाला. म्हणजे बघा लय अवघड.
मग त्या गोळ्याने तर मग भरपूर असं तुम्हाला सांगते तब्येत माझी झाली. पण आता ती गोळ्या बंद केल्या त्यानं भूक माझी कमी झाली म्हणल्यावर कदाचित माझी तब्येत आता कमी कमी होत चालल. बघू आता काय होतंय आणि काय नाही त्यात. दळण करायचंय मला नीट. पावसाने आबाळ भरलंय बस. दळण करायचंय गव्हाचं. आता माझ्या काय बहिणींचं म्हणणं आहे की योगिता आधी तिकडं वडापाव खाऊन जगतोय, त्याचा जरा विचार करा, असं माझ्या काही भावा बहिणींचं म्हणणं आहे. तर भावा बहिणीनं तुम्हाला खोटं बोलणार नाही, हे अन्न आहे माझ्या हातात, ह्या अन्नाची शपथ घेऊन सांगते तुम्हाला खोटं बोलणार नाही मी. आवीला आहे ना एक तर मी होऊन तर तुम्हाला सांगते स्वतः मी माझं वैयक्तिक माझं सांगते, आवीला मी कधीच अंतर देणार नाही किंवा काहीच नाही. पण त्यात विषय काय माहिती आहे का, आवीला जर फोन केला त्याला मी भरपूर असं म्हणते की अरे तू इकडं ये, तुझ्या गाडीच्या हप्त्याला ह्याला तू काम कर, तुझ्या खाण्यापिण्याची सोय होईल, इथं राहण्याची सोय होईल, तुझ्या कपड्याला त्याची सोय होईल, असं किती दिवस तू उपाशी राहणार आहे, तुला त्याला काय स्वयंपाक पाणी करायला येत नाही, भाऊ बहिणा कच्चा कोंबा भात करून खातो, ते चटणी मिसळून वाईट वाटतं आपल्याला बरं का. पण आता आणि जेवढं आपल्याला व्हायचं तुम्हाला सांगते भातात चटणी मिसळून खातो, भरपूर असं वाईट वाटतं. तुम्हाला सांगते किती केलं तर तो लहान धाकटा भाऊ आहे, तो काय आपला वैरी नाही बरं का. पण त्यात विषय काय झाला, त्याला मी म्हणते इकडे ये तू, नको उपाशी मरू. पण तुम्हाला सांगते तिथनं काय तो पाऊल काढाना झाला, म्हणतो की नको अगं अक्का तुझ्या तिकडे आला तर तुझी सासू होईल बडबड करते. तर म्हणलं की बाबा आपल्या दिवस आलात म्हणलं एवढं तेवढं सहन करायचं, त्याला मी म्हणलं. पण आता अविनाशचं तर काय तुम्हाला सांगते पायी हे तिथनं निघा नाही. आता तुम्हाला सांगते कसं बिगर आईचं लेकरू आईबापाचं. आता आवीची तब्येत खराब झाली ही चांगली गोष्ट आहे बरं का त्याच्या शरीरासाठी, कारण की त्याची तब्येत भरपूर होती आणि त्याची तब्येत कमी व्हायला पण पाहिजे. पण खरंच जर आईच्या हातचं जेवण नाही ना भेटलं तर खरंच माणसाचं काहीच खरं नाही. आणि तुम्हाला सांगते एक प्रकारे बाय माणूस तरी करून खाऊ शकतो, पण गड्या माणसाचं लय अवघड आहे. आता मस्त गडे पण तुम्हाला सांगते आजकाल स्वयंपाक करतात, हे करतात. पण काय असं आता ते आवीनं तुम्हाला सांगते लहानपणापासून काय केलं बी नाही आणि किंवा काहीच नाही, तरी पण तुम्हाला सांगते ते आता आहे ना भात करून खातोया, कालवण करतोया. मग ते करतोय म्हणजे कसं त्याला एवढं अजून जमत नाही करायला. भातात जर पाणी वाटायला गेलं तर ते भातात पाणी राहतं तसंच त्याच्यापुढं. म्हणजे ह्या गोष्टी बघून वाईट वाटतंय बरं का. आणि मी त्याला भरपूर मी लय प्रयत्न केला की आम्ही तू इकडे ये, तू नको राहू तिथं, माझ्यापाशी राहा. हा तुला लयच खाता वाटते ना, तुला इथं जर नाही करमलं ना तर तू तिकडे 4 दिवस राहा, इथं 8 दिवस राहा, तिकडं 2 दिवस राहा, इथं 10 दिवस राहा, असं कर म्हणलं. आता मी जर तिकडे गेली भाऊ बहिणीला, आता बघू जाणार आहे मी ह्या 2-4 दिवसात, काय म्हणतोय काय नाही बघायचंय मला. आता गणपती बाप्पा बसवलेले आहेत आणि घरातला गणपती पण तुम्हाला सांगते आता घरात किती दिवस ठेवायचा, बरोबर आहे का नाही? त्यामुळे त्यानं तिथं हे केलंय वाटतं चौकात कुठं बसवलेलं आहे गणपती बाप्पा, पण ते विसर्जन हे करून बघू आता काय करतोय काय नाही, असा विषय. तर मस्त आता अविनाश वडापाव खातोया, परत तुम्हाला सांगते भात चटणी खातोय, वाईट वाटतंय आपल्याला. पण आता काय करणार त्याला. मी विषय असा नाही की आवीला पण तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याला रोज माझा डेली फोन असतो, आज नाही उचलला तर उद्या उचलल, उद्या नाही उचलला तर परवा उचलल. पण त्याला सकाळ संध्याकाळ कधी का होईना मी त्याला फोन करते आणि त्याला विचारते तू जेवण केलंय का, काय करतोय तो, असं मी त्याला विचारत राहते भाऊ बहिणींना. असं नाही की त्याला नाही, त्याला आहे ती सगळी, पण तुम्हाला सांगते कसं आहे, त्याचं जिकडं मन वळल तिकडं त्यानं राहावं असं बी माझं म्हणणं आहे भाऊ बहिणींना. पण आता सध्या तर उपाशी मारण्याच्या ऐवजी आहे ना त्यानं माझ्याकडे येऊन राहावं असं माझी अपेक्षा आहे, अशी माझी इच्छा आहे. तर आता बघू काय करतोय काय नाही.